Gondia च्या खजरी शिवारात एका महिलेचा मृतदेह आढळल्यानंतर एकच खळबळ माजली होती. त्या प्रकरणाचा तपास करताना एकाहून एक धक्कादायक खुलासे झाले आणि अखेरीस हादरावून सोडणारं कारण सुद्धा समोर आलंय. या प्रकरणात तब्बल 7 जणांना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलंय. कोण होती ती महिला, काय आहे या हत्येचं हादरवून सोडणारं कारण, पाहुयात याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
3 ऑगस्टच्या सकाळी Gondia च्या सडक अर्जुनीच्या खजरी शेत शिवारात आढळलेला हा महिलेचा मृतदेह. अज्ञातानं तिच्या गळ्यावर वार करत अत्यंत निर्घृणपणे तिची हत्या केली होती. वाऱ्यासारख्या पसरलेल्या या बातमीमुळे Gondia जिल्हा हादरून गेला होता. या महिलेची ओळख पटवणं हे सगळ्यात अवघड आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलं होतं. त्यानंतर तिची हत्या करणाऱ्या हातांना बेड्या ठोकणं सहज शक्य होणार होतं.
बाळाच्या विक्रीमध्ये अजून Gondia शहरमधील अजून 4 आरोपी ज्यांनी त्या बाळाविषयी नावाविषयी बनावट डॉक्युमेंट्स बनवले असे अजून 4 ते आरोपी त्यामध्ये आपण अटक करण्यात आलेले आहे. असे 8 आरोपींना एकूण त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. कोणताही त्याच्यामध्ये पुरावा किंवा अनोळखी कोणी विटनेस नसताना त्या महिलेची ओळख पटली असताना केवळ तांत्रिक कौशल्याच्या आधारे ह्या गुन्हा आपण ओपन केलेला आहे आणि त्याच्यामध्ये निश्चित सर्व टीमने चांगले काम केलेलं आहे.
तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. 13 दिवसांनी त्या महिलेची ओळख पटली. छत्तीसगडच्या भिलाईतील मूळ रहिवासी असलेल्या अनु ठाकूरचा तो मृतदेह होता. तिची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी एक एक धागा जोडायला सुरुवात केली. जसजसा उलगडा होत गेला तसतसे एकाहून एक धक्कादायक खुलासे होऊ लागले. या महिलेच्या बाळाची विक्री करण्यासाठी तिच्या प्रियकरानंच हा खून केल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं. अनु ठाकूर आणि आरोपी सिद्धार्थ तुरकर हे दोघेही भिलाईचे रहिवासी आहेत. दोघांमध्ये अनैतिक संबंध होते. सध्या Gondia च्या गोरेगावातील डोंगरू टोला या भागात राहत होते. सिद्धार्थच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे. ते कर्ज फेडण्यासाठी त्यानं अनुची हत्या केली. त्यानंतर तिच्या 7 महिन्यांच्या बाळाची विक्री केली. त्यासाठी साथीदारांच्या मदतीनं खोटी कागदपत्रही बनवली. पत्नी पूनम तुरकरसह काही नातेवाईकही यात सामील. 19 दिवसांच्या तपासानंतर या गुन्ह्याचा उलगडा झाला. अखेर पोलिसांनी आरोपी सिद्धार्थसह 7 जणांच्या मुसक्या आवळल्या.
सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी येथे एका अज्ञात महिलेचा गळा चिरडून निर्घृण खून करण्यात आला होता. प्रयत्नानंतर पोलिसांनी त्या महिलेचा शोध घेतला असून अनु ठाकूर त्या महिलेचे नाव होतं आणि अभिषेक तुरकर हा तिचा प्रियकर होता. त्यांनी फक्त कर्जाची परतफेड करण्याकरता त्या महिलेचा निर्घृण खून करण्याची मोठी बाब पोलिसांनी समोर आणली आहे. 7 महिन्याचा मुलगा होता, त्या 7 महिन्याचा मुलाला त्यांनी विकण्यात आले आणि फक्त कर्जाची परतफेड करण्याकरता त्यांनी त्या मुलाला विकले. या प्रकरणात 7 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
अनेकदा संपत्ती, अनैतिक संबंध एखाद्याच्या जीवावर बेतण्याचं निमित्त ठरत असतात. मात्र इथं पैशांच्या लोभापायी चिमुकल्याचा सौदा करण्यासाठी हत्या झाली आहे. इतक्या क्रूर विकृत गुन्हेगारांना कायदा काय शिक्षा करतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. गोंदियाहून आशिष जुनघरेसह रशीद इनामदार, Pudhari News.